सांगलीमध्ये कृष्णा नदीची झपाट्याने वाढणारी पाण्याची पातळी आता संथ गतीने वाढतीये. तासाला फुटानं वाढणारी पातळी आता तासाला इंचाने वाढत असून गेल्या 12 तासात कृष्णेच्या पाणी पातळीत केवळ 7 इंचाने वाढ झाली. त्यामुळे पाण्याची पातळी 39.7 फूट इतकी झाली आहे. इशारा पातळी ही 40 फूट आहे. यामुळे कृष्णा काठाला दिलासा मिळाला. नदी पाणलोट क्षेत्रात पावसाचा काहीसा जोर ओसरल्यामुळे पातळीत होणारी वाढ मंदावली. मात्र इशारा पातळीजवळ कृष्णा नदी पोहोचल्याने सांगली शहरातील पूरपट्ट्यातल्या सखल भागामध्ये कृष्णा नदीचं पाणी शिरू लागलं. त्यामुळे 359 कुटुंबातील 1459 व्यक्तींचं तसेच 150 जनावरांचं आतापर्यंत स्थलांतर झालं.